महाराष्ट्रावर होणाऱ्या आक्रमणावर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी आता निशाणा साधला. महाराष्ट्रात जे जे उत्तम आहे ते हिसकावण्याचा प्रयत्न सुरू आहे. पुणे, नाशिक, ठाणे, मुंबईची वाट लागली आहे. Raigad, Alibag, कर्जत, खालापूरमधल्या जमिनी कोण लाटतंय असा संतप्त सवाल Raj Thackeray यांनी उपस्थित केलाय.
जे जे महाराष्ट्रामधलं जे जे उत्तम आहे ते ते छिनण्याचा प्रयत्न आत्ता चालू आहे सर्व बाजूनी. म्हणजे तुम्ही थोडक्यात पैसे देऊन बलात्कार चालू आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ठाणे जिल्ह्यात 7 महानगरपालिका आहेत, तिथल्या लोकांनी लोकसंख्या वाढवली. बाहेरून जे बदा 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 जे लोक रोजच्या रोज येत आहेत याच्यातनं लोकसंख्या त्या शहरांची वाढत वाढत त्या नगरपालिकांच्या महानगरपालिका झाल्या जातात. तुमच्या लक्षात येतंय की हे काय प्रकारचं आक्रमण आपल्यावरती होतंय, काय प्रकारची लोक आपल्याकडे येत आहेत आणि नुसते येणार नाही आहेत ते, त्यांच्याही कदाचित भानात नसेल, त्यांच्याही लक्षात नसेल, परंतु ते येता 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 पुढे होतं असं की तुम्ही तुमचं सत्व सगळं विसरून जाता. तुम्हाला त्याचं जर भान आत्ता नसेल तर तुमच्या हाताखालनं सगळं गेलेलं असेल. आणि मी त्या दिवशी जे वापरलेलं वाक्य आहे त्यानंतर तुमच्याकडे फक्त कपाळावरती पश्चातापाचा हात मारणं याच्या पलीकडे काही नसणार. तुम्हाला वाटेल मी घाबरवतोय का? हो, मी तुम्हाला घाबरवतोय, तुम्हाला धोका सांगतोय, भीती सांगतोय. तुम्हाला हे बाकीच्या कुठच्याही राजकीय पक्षाचे लोक येऊन सांगणार नाहीत, कारण त्यांचे त्यांचे व्यवहार ठरलेले असतात. माझा व्यवहार नाही याच्यात.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.